नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरंच हा व्हिडिओ आजचा खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत असतात की पेरू बाग धरत असताना एका झाडाला किती माल धरायचा आहे किंवा एका झाडापाशी जे काय 3 फळं असतात त्या 3 फळांचं करायचं काय. कारण की मागल्या वर्षीच एका शेतकऱ्याचा असा अनुभव आला की त्यांनी काय केलं, हे जे संपूर्ण झाड आहे ह्या झाडाला जे काय असे ते 3 फळं असतात साधारणतः, हे जे काही फळं आहेत हे 3, या तीनही फळाला थोडे लवकर फोम बसवल्यामुळं या तीनही फळांना फोम बसवले आणि असं बसवल्यामुळं काय झालं की त्याच्या पूर्ण झाडाला जवळजवळ 200, 250, 300 फोम बसले. तो एकदम खुश झाला की ते म्हणला नाही नाही आता माझ्या झाडाला इतके फोम बसलेत, इतका मला फायदा होणार, इतका नफा होणार, असं होणार तसं होणार. परंतु त्याचा खर्च झालेला हा त्याच्या लक्षात आला नाही, कारण हे प्रत्येकाचा होत नाही असं काय नाही, पण जे काही नवीन शेतकरी असतात त्यांना माहीत नसतं, त्यांचा हा प्रॉब्लेम होत असतो. मग नंतरच्या काळात काय झालं, ज्यावेळेस मधल्या फळाची पूर्ण सेटिंग होऊन गेली त्यावेळेस मात्र साईडचे दोन्ही फळं आपोआप गळून पडले आणि ज्यावेळेस ते गळाले ते त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की आपण केलेला फोमचा खर्च आणि मजुरी ही संपूर्ण वाया गेली. आणि मग अशा प्रकारे जर नुकसान होत राहिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा तोटा होत असतो. आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी योग्य माहितीच्या आधारे आपली शेती करायची आणि त्याच्या माध्यमातूनच चांगलं पीक काढायचे. आता तेच मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की बहुतेक शेतकरी सुज्ञ आहेत, ज्ञानी आहेत, त्यांना त्या गोष्टीची माहीत पण आहे. परंतु थोडेफार शेतकरी असे असतात की जे नवीन शेतीमध्ये उतरले असतात किंवा नोकरदार वर्ग असतील किंवा अनपेक्षित अचानक शेतीमध्ये आलेले शेतकरी असतील, त्यांना मात्र या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या मात्र लक्षात येत नाही आणि ते जर लक्षात नाही आल्या तर निश्चित स्वरूपात त्यांना त्याचा तोटा होत असतो. म्हणून आज मी तुम्हाला एका झाडाला अंदाजे किती फळं ठेवायची, किती वर्षाच्या मानाने आणि मधल्या फळांचं काय गंमत असते ती समजून सांगायचा प्रयत्न करणार आहे. का आता आपण पहिल्यांदा जे मधलं फळ आहे नेमकी त्याची काय गंमत असते ते आपण समजून सांगायचा प्रयत्न करणार आहेत. आता एक मिनटं, हे जे काही झाड आहे पूर्ण, आता ह्या झाडाला जे काही फळं आहेत, आता या ठिकाणी हे जे काही 3 प्रत्येक ठिकाणी पाहिलं तिथं 1 2 3 4 4 फळं आहे आणि चारच्या हिशोबाने प्रत्येकाला 3 3 असं आहे. परंतु ज्यावेळेस पूर्ण पूर्ण सेटिंग होती, हा मधला फळे साधारणतः एक 100, 125, 150 ग्रामच्या आसपास जातं, तेव्हा शिजून कानाची फळं म्हणतो आपण किंवा वायबार पण म्हणू शकतो किंवा आणखी काय ज्या वेगवेगळ्या भागात ते नाव असतं, ते मात्र नंतरच्या काळात जसं त्याचं वय होतं हा मधला जे काय फळं आहे ते जसं फुगतं तसं साईडचं आपोआप गळून पडतं. पण ते गळून पडण्याचं प्रमाण किती असतं बागेमध्ये साधारणतः 90 ते 95% हे जे साईडचे फळं असतात ते मात्र ऑटोमॅटिक गळून पडत असतात एका विशिष्ट कालावधीनंतर आणि मधलं फळ आपल्याला फोम बसायला ठेवायचं असतं. परंतु एवढं होऊ नये जरी नाही गळालं तर समजा या झाडाला जर भरपूर काळ्या आहेत आणि त्यातलं जर आपण काय करायचं आहे हा जर राहिलं तर फोम बसवायच्या वेळेस मात्र निश्चित स्वरूपात हे साईडचे दोन्ही फळं तोडायचे आहेत आणि हे मधलंच फळ ठेवायचे आणि या मधल्या फळाच्या आधारेच आपल्याला खूप चांगलं उत्पन्न भेटणार आहे. आता तुम्हाला एक दुसरं ठिकाण दाखवतो इथं. आता हे पहा, आता इथं हे साईडचे आहेत त्याचे दोन्ही पण गळून गेलेले आहेत, याचे पण आहेत, आणि मधलं एकच फळ मोठं झालेलं आहे. असं जर आपण पाहिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा ते लक्षात येते. परंतु जसं जसं फळ मोठं होईल तसं तसं ते गळून जाणार आहे. इथं पण तशीच गंमत आहे.
आता इथं पण 3 फळं आहेत असे हे, परंतु जसं जसं तुमचं मधलं फळ मोठं होईल तसं तसं दोन्ही साईडचे फळं गळणार आहेत आणि नंतरच्या काळात मग आपल्याला ती आपोआप सेटिंग होत जाणार आहे. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी या छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की 8 दिवसातून 10 दिवसातून एखादा तरी फोन या संबंधी येत असतो. परंतु ह्या संबंधी मी आत्तापर्यंत व्हिडिओ बनवला नव्हता, कारण की छोटी गोष्ट आहे, परंतु काय काय शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता एका झाडाला साधारणतः किती फळं धरायचे, आता झाडाचं वय पाहून आता बरेच शेतकरी हाच प्रश्न लय वेळा विचारत असतात, म्हणतात की आता आमचं झाड 1 वर्षाचं झालं आहे, कोणी म्हणतं 2 वर्षाचं झालं आहे, कोणी म्हणतं 3 वर्षाचं झालं आहे. परंतु झाडाचं वय आणि झाडाची जी काय तुमची डेव्हलपमेंट असेल त्याच्यानुसार आपल्याला फळं धरायचे आहेत. जर आपलं पहिल्या 1-1.5 वर्षातलं झाड असेल साधारणतः, तर झाडाला आपण 70 ते 90पर्यंतचं फळं धरणं फार गरजेचं असतं. त्यानंतर 2 वर्षाचं पूर्णपणे दुसऱ्या छाटणीचा आणि 2 वर्ष होऊन गेलेला बाग असेल अशा वेळेस मात्र आपल्याला 100 प्लस फळांची सेटिंग धरली तरीही चालते. आणि त्यानंतर तिसऱ्या वर्षा पुढचा बाग असेल तर त्यावेळेस आपल्याला 125 ते 150 प्लस फळं धरले तरीही चालतात. परंतु गंमत अशी होती बऱ्याच शेतकऱ्यांची, हे पहा आता इथं जर पाहिलं आपण, आता इथं पुढे घ्या 1 मिनटं, आता इथं किती फळं इथं पूर्ण सेट होत आले, 1 2 3 4. आता शेतकरी काय करतात, ही पूर्ण फांदी आहे, त्या फांदीला जर 4 फळं असेल अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी चारही फळं जर फळांना आपण फोम बसवला तर आपला परत एकदा फोमचा खर्च वाढतोय. ही चारही फळं सारख्या प्रमाणात फुगतील याची काही गॅरंटी लागत नाही, कारण झाडाचं वय आणि झाडाची कंडिशन पाहता. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी हे जे काही वरच्या साईडचं एक फळ आहे हे ठेवायचे आणि ह्या बाजूला एक फळ ठेवायचे, असे क्रॉसमध्ये जर 2 फळं काढले तर निश्चितपणे फोम बसायला आपल्याला अडचण होणार नाही आणि जी काही ही 2 साईडची काढल्यामुळं आपल्याला मध्ये स्पेस भेटणार आहे आणि फळं फुगायला सुद्धा मदत होणार आहे. असे एका फांदीला एक एक जी ब्रँचेस वरती गेली, ह्या एका एका ब्रँचेसला जरी आपण 2-2 जरी फळं ठेवले तरी भरपूर मोठ्या प्रमाणात फळं होत असतात, कारण की लागतानाच आपल्याला तैवान पिंकमध्ये 300 400 500 सेटिंग होत असते आणि एवढा जर सेटिंग होत राहिली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होतो आणि येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटत असतं. म्हणून ह्या दोन्ही गोष्टीकडे शेतकऱ्यांना लक्ष देणं फार गरजेचं आहे. आपण दुसऱ्या झाडांना जरी पाहिलं तिथं पण अशाच पद्धतीचं आहे. आता इथं पण पहा, आता इथंच ही इथं साईडची गळून पडलेली आहे आपल्या इथली आहे. आता जसं हे फळं मोठं होईल त्यानंतर हे दोन्ही साईडची गळतील, त्यानंतर ह्या साईडची पण गळतील आणि ह्या साईडची पण गळतील. म्हणून हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. आणि कधी कधी काय होतं, फक्त सिंगल असेल जी छोटी मालाची सेटिंग आहे म्हणजे 3-4 इंचावरची आहे त्याला मात्र आपल्याला ते कानाची फुलं निघताना दिसत नाही. आता ही छोटी सेटिंग आहे, इथं पहा, इथून फक्त तिसऱ्या चौथ्या पानावर आहे, पण इथं फक्त आता कानाची फळं निघली नाही, याला फक्त ती महत्त्वाची जी काही 2 फळं असतात तीच निघलेली आहेत. इथं पण तशीच कंडिशन आहे, इथे पण तशीच आहे, या ठिकाणी आहे. परंतु जी लांबची फांदी आहे त्या लांबच्या फांदीला मात्र आपल्याला अशा पद्धतीने हे जी कानाची फळं असतात किंवा साईडची 2 फळं असतात ही निघत असतात, परंतु विशिष्ट कालावधीनंतर त्यांचं वय भरल्यानंतर मात्र ती गळून जात असतात आणि जे काही मधलं फळ आहे ती मधलं फळ आपण धरायचं असतं. फक्त मागच्या सुद्धा मला एवढं माहिती सुद्धा माझ्याकडून थोडी अशी चूक झाली का मला खूप फळं लागले, खूप फळं आले, मी बसतोय फोम आणि जास्त फोम बसल्यामुळं आपलं याच्यामध्ये असं नुकसान झालं की फळाची साईज ओबडधोबड आली, प्रॉपर आली नाही आणि थोडंसं आणखी पण दुसरे प्रॉब्लेम आले, माल विकायला प्रॉब्लेम आला, फळं लंबकुळे निघले, असे बरेच प्रॉब्लेम आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती करत असताना जो आपण खर्च करतोय तो कमी कसा होईल आणि जो कमी झालेला खर्च आहे तोच आपला अधिकचा नफा आहे. दरवेळेसच आपले 15 20 लाख होतील याची काही गॅरंटी शेतीमध्ये नसते.
बाजारभाव सगळी पद्धत असते किंवा त्याच्यावरती आपलं डिपेंड असतं. परंतु आपण जर जेवढा शेतीमध्ये खर्च वाचवू तेवढा आपला नफा हा गृहीत धरून चालायचा असतो. म्हणून अशा वेळेस मात्र शेतकऱ्याने झाडाचं वय, झाडाची कंडिशन पाहून ते काम करणं फार गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांना जर समजलं असेल तर ते हा पण विषय फार लक्षात घेणं फार गरजेचं आहे की आपण जे काय 3 फळांचं आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, त्यासंबंधी पण आपण प्रॉब्लेम्स दूर करायचा प्रयत्न केला. त्याला तुम्ही काही करायची जास्त काही गरज नाही, ते नंतर गळूनच पडत असतं. परंतु जसं जसं वेळ जातोय तसं तसं फळमधलं फळ मोठं होईल, तसं तसं त्याचं ते साईडचे फळं गळणार आहेत. आणि कदाचित एखाद्या वेळेस जर नाही गळाले तर आपण ते फोम बसवायच्या वेळेस मतांच्या स्वरूपात काढून टाकायचे आणि मधल्याच फळाला फोम बसवायचा आहे की ज्याच्या माध्यमातून जे काही फळं धरणार आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने बाजारमध्ये येणार आहे. कारण तुम्ही साईडच्या फळाला परत बसायला गेले तर हे पुन्हा फोम वाया जाणार आहेत आणि ते फळं टिकणार नाही, का ते गळूनच पडत असतात असं पण त्याचा विशिष्ट कालावधीनंतर. म्हणून शक्यतो ह्या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यायचे आणि त्याच्या माध्यमातून आपलं काम करायचे. कारण की चांगला पेरू, दर्जेदार पेरू आपण बाजारपेठेत आणायचं आहे, कारण की लावगडी भरपूर आहेत आणि लावगडीच्या हिशोबाने जर आपण चांगलं उत्पन्न घ्यायच्या दृष्टीने आणि चांगलं क्वालिटीच्या दृष्टीने बाजारात उतरलो तर निश्चित स्वरूपात चांगले बाजारपेठ आपल्याला भेटेल, चांगले पैसे होतील आणि चांगल्या पद्धतीने आपली शेती उभी राहणार आहे. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.